गणपती बाप्पाला विसर्जनाच्या वेळी लाडूचा नैवेद्य दाखवावा असे म्हटले जाते. त्यासाठी आज आपण Saptashrungi kitchenमध्ये बनवणार आहोत मूग डाळीचे गुळ घालून केलेले पौष्टिक लाडू. एक वाटी मूग डाळ घेतलेले, वजनी प्रमाण आहे अडीचशे ग्रॅम. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, वजनी प्रमाण दीडशे ग्रॅम. सात बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकतात. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेले आणि एक लहान वाटी अर्धी वाटी घेतलेले तूप, साजूक तूप. पण असा सुती कपडा घ्यायचा आहे, तो ओला करायचा आहे आणि त्याच्याने डाळ पुसून घ्यायची आहे. कपड्याने आपण आता ओला केलेला आहे कपडा आणि तो पिळून घेतला आहे, त्याच्याने आता डाळ पुसून घेऊया. या पद्धतीने अशी डाळ अगदी छान अशी पुसून घ्यायची आहे. ओल्या कपड्याने डाळ स्वच्छ पुसून घेतलेली आहे. मूग डाळ जर आपण भाजून घेतली तर पीठ भाजण्यासाठी आपल्याला खूप कमी वेळ लागतो, त्यामुळे मंद आचेवर मूग डाळ भाजून घ्यायची आहे. जास्त पण भाजायची नाही आहे काळी होईपर्यंत. मूग डाळ व्यवस्थित भाजली गेलेली आहे, जास्त भाजायची नाही. आणि आता तिला आपण कढईतच गार होऊ देऊ. गॅस बंद केला आहे. डाळ गार झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचं आहे, पण खूप नाही, रवाळ. डाळ मिक्सरमधून बारीक करायची नाही, रवाळ वाटायची आहे. या पद्धतीने आता आपण असं रवाळ वाटून घेतलेली आहे डाळ. आता आपण राहिलेली डाळ, शिल्लक राहिलेली डाळही वाटून घेऊ. आपलं मीडियम पद्धतीने पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आता कढई तापलेली आहे, आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. तुपात आपण आता मूग डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण परत थोडं तूप होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थित भाजून घेऊ. आपण डाळ भाजून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला पीठ कमी भाजावं लागेल. आपण आता ह्या पिठात वेलची पावडर, आणि बदामाचे काप टाकून घेऊ. आपण हे मूग डाळीचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. मूग डाळीमध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, पचायला हलकी असते. आपलं पीठ अगदी खमंग भाजत आलेलं आहे, बघू शकता. कलरही सुंदर आलेला आहे त्याचा. आपलं पीठ अतिशय छान असं खमंग भाजलं गेलं आहे आणि सुगंधही छान येतोय, बघू शकता. पीठ खमंग भाजलं गेले, आता आपण ते काढून घेऊया. पीठ अगदी खमंग भाजून झालेले, आता त्याला आपण गार होऊ देऊ. आपलं मूग डाळीचं भाजलेलं पीठ गार झालेलं आहे. आता त्यात गूळ मिसळून घेऊया. पीठ गार झालेलं आहे आपलं हे भाजलेलं. आता याच्यात गूळ मिसळून घेऊ या पद्धतीने. गूळ टाकून घेतलेला आहे आपण. आता त्याला मिक्स करून घेऊ या पद्धतीने. असा नाही झाला तर मग ह्या पद्धतीने करावं लागेल. भाजलेलं पीठ मिक्सरमध्ये थोडं थोडं करून फिरून घ्यायचं, अगदी थोडं. मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि एकचदा असं फिरून घ्यायचं, अगदी थोडं फिरून घ्यायचं. भाजलेलं पीठ या पद्धतीने मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे. बघा, आपलं पीठ मिक्सरमधून काढून झालंय, छान झालंय. पण थोडंसं तूप टाकून घेऊया की बाइंडिंग छान येईल म्हणून. छान बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं तूप टाकून घेते. मी थोडं गरम तूप टाकलं आहे, नाही तर मग थोडंसं हे पीठ गरम करून घ्यायचं. लाडू जर वळत नसतील तर तूप टाकायचं. तूप टाकूनही लाडू वळत नसतील तर थोडंसं हे मिश्रण गरम करून घ्यायचं. शिजू द्यायचं नाही, फक्त गरम करायचं. आणि आता लाडू वाळून घेऊ. हे बघा, आता आपण लाडू वाळू शकतो याचे. आता लाडू वाळून घेऊया. तूप टाकल्यावर हे मिश्रण मी थोडं गरम करून घेतलं. आता छान लाडू वळले जातील. सुगंध तर इतका अप्रतिम येतोय त्याचा. या पद्धतीने आपण असे छानसे लाडू बांधून घेऊया.
हे बघा किती छान लाडू बांध आता लाडू किती छान येत आहेत बघू शकता. या पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेऊया. अगदी पारंपरिक पद्धतीने मूग डाळीमध्ये गूळ घालून तयार केलेले लाडू आहेत. अगदी अप्रतिम चवीचे आहेत. तुम्हाला हे लाडू आवडले तर नक्की Saptashrungi kitchenला लाईक करा, मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा.